नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 7 ऑक्टोबर. आज आपण 7, 8 आणि 9 ऑक्टोबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचं गेलं तर पश्चिमी आवर्त असल्यामुळे इकडे हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, दिल्ली, याच्यानंतर उत्तर प्रदेशचे उत्तर भाग या भागातून पश्चिमी आवर्त आल्यामुळे पावसाचं प्रमाण या भागातून वाढलेलं आहे. उर्वरित आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या कोणतीही सिस्टीम सक्रिय नाही आहे. मात्र स्थानिक ढग निर्माण होऊन दक्षिण महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल या भागातून स्थानिक ढग निर्माण होऊन सध्या जो पाऊस पडत आहे तो याच्यामुळेच स्थानिक ढग निर्माण होऊनच पडत आहे. बाकी सिस्टीम कोणती सक्रिय नाही आहे राज्याच्या आजूबाजूला. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर धुळे असेल, नंदुरबार, नाशिकचे मध्य आणि पश्चिम भाग, पालघर, याच्यानंतर ठाणे, मुंबई या भागातून ढगांची निर्मिती हळूहळू व्हायला लागलेली आहे. दुपारनंतर या भागात पावसाचा अंदाज राहील. तसेच पुण्याचे दक्षिण भाग, सातारच्या बऱ्यापैकी भागांपैकी सांगली, तसेच कोल्हापूरच्या भागात सुद्धा, रायगडच्या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होत आहेत आणि या भागातूनच पावसाची तीव्रता आजसाठी राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण आजचा 7 ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 7, 8 आणि 9 ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज काय परिस्थिती राहील, आज कोणत्या तालुक्यातून पावसाची शक्यता ही जास्त राहील, तर इकडे सासवड, बारामती, इंदापूर या तालुक्यातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. दौंड तालुक्यात सुद्धा तशीच परिस्थिती आहे. त्यानंतर फलटण, खंडाळा, कोरेगाव, खटाव, मान, सातारचे काही भाग असू शकतात, कराडचे काही भाग असू शकतात. या भागातून मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित माळशिरस, मेढा, करमाळा, परांदा, भूम, वाशी, त्यानंतर पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, इकडे सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा, कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ, पन्हाळा, शाहूवाडी, बावडा, गडहिंग्लज, आजरा, चंदगड हे जे तालुके आहेत या भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचा किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी या तालुक्यातून राहील. पण या तालुक्यातून सार्वत्रिक पाऊस नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील. त्याच्यानंतर शिरूर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पाथर्डी, याच्यानंतर राहुरी, इकडे जुन्नर, त्यानंतर सिन्नर, इगतपुरी, नाशिक, निफाड, त्र्यंबकेश्वर, दिंडोर, त्याच्यानंतर दिंडोरी, त्याच्यानंतर कळवण, सुरगणा, मालेगाव, देवला, धुळे, सिंदखेड, शिरपूर, साक्री, शहादे, अक्राणी, नवापूर, त्यानंतर इकडे जहावर, वाडा, विक्रमगड, शहापूर, मुरबाद, त्यानंतर इकडे कल्याण, पालघर, तालसरा, वसई हा जो सर्व पट्टा आहे या भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पण ह्या तालुक्यातून सुद्धा सार्वत्रिक पाऊस नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, अहिल्यानगर, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून आज तुरळक थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाच्या सरी सक्रिय होतील, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना हा जो हिरव्या कलरमधील भाग आहे या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक पाऊस नाही. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत अमरावती, अकोला, परभणी, याच्यानंतर बुलढाणा, हिंगोली या भागातून विशेष पावसाची शक्यता आजसाठी 7 ऑक्टोबरसाठी नाही. याच्यानंतर उद्या 8 ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील तर उद्या सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे सोलापूरचा पश्चिम भाग या भागातून सुद्धा उद्या मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. या सर्व जिल्ह्यातून उद्या पावसाची तीव्रता ही जास्त राहण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिक मध्यवर्ती पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, सोलापूरचे राहिलेले भाग, धाराशिव, जालना, परभणी हा जो सर्व पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी सक्रिय राहील. बाकी राहिलेले जे जिल्हे आहेत पालघर, ठाणे, मुंबई विशेष पावसाची शक्यता नाहीये. इकडे विदर्भात सुद्धा अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला या भागातून विशेष पावसाची शक्यता नाहीये. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोड्या क्षेत्रासाठी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस या भागातून नाहीये. त्यानंतर 9 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, रायगडचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, सोलापूर, धाराशिव, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पाऊस राहील. सार्वत्रिक नाही, थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पाऊस राहील पण सार्वत्रिक नसेल. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड विशेष पाऊस, रायगडचे पश्चिम भाग विशेष पावसाची शक्यता नाहीये. तसेच नाशिकच्या पूर्व भागात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस. आणि राहिलेला जो सर्व पट्टा आहे नंदुरबार, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या भागातून विशेष पावसाची शक्यता नाहीये. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी डोंगर भागात पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या भागातून 9 ऑक्टोबरसाठी नाहीये. याच्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते जर पाहायचं गेलं तर आज इकडे पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी 7 ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर ठाणे, मुंबई, रायगड, याच्यानंतर इकडे धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे सातारा, सांगली, सोलापूरचे पश्चिम भाग, पुण्याचे काही भाग, अहिल्यानगर, त्यानंतर सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग तसेच कोल्हापूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी आपल्या अंदाजानुसार आहे. तर हा होता 7, 8 आणि 9 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.